हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर पहिले पहिल्या व्हिडिओमध्ये मी माझं देवघर दाखवणार आहे. हे अन्नपूर्णा देवी आहे. जुन्या जर्मनच्या भांड्यापासून बनवून घेतलेली आहे. नंतर हे दत्ताची मूर्ती आहे. गाणगापुरातून दत्ताची घेतलेली मूर्ती आहे. नंतर हे स्वामी समर्थ अक्कलकोटवरून घेतलेली मूर्ती आहे. ते मग दत्ताची फोटो ते बी गाणगापुराहून घेतलेली आहे. ती लक्ष्मी मातेची मूर्ती ते बी बनवून घेतलेली आहे. हे तुळजाभवानीची मूर्ती माझ्या माहेरी मंदिरातून गिफ्ट भेटलेली आहे. तर राधाकृष्ण. गाणगापुरातून घेतलेली फोटो आहे. हे तांबे अक्कलकोटमधून घेतलेले आहे खास स्वामीसाठी. हे अगरबत्ती लावायचं पण हे अक्कल अक्कलकोटमधून घेतलेले आहे. हे धूप लावायचं आहे साईडला दिवा. आता जस्ट देवपूजा झाली संध्याकाळची. हे मी घरी बनवलेलं आहे, हाताने बनवलेलं आहे माझ्या. कसं झालं ते कमेंटमध्ये सांगा. हे फाईल ठेवायची बॅग आहे. मग छोटंसं देवघर कसं आहे ते नक्की सांगा.